नमस्कार मित्रांनो, आज आपण वजाबाकी पाहणार आहोत. तर टोटल 3 प्रश्न आहेत. आता आपण ती सोडून बघूया बिना हत्याचे. तर चला आता आपण सोडवूया. पहिली आहे 457 मायनस 234. तर आता इथं आपण मांडणी केली आहे, आता आपण ही करूयात. आता आपण 7 मधून 4 जातात ना, म्हणून आपण इथं 7 रेषा वडून घेणार आहोत. 7 वडले आहेत. आता आपण ह्याच्यातून 4 कट करायचे आहेत. आता आपल्याला 4 कट केले तर आता इथं राहतात 3 टोटल. तर आपण इथं काय करायचं, जेवढे राहतात ती आपल्याला इथं लिहून टाकायचे. तिथं लिहिले आपण 3. आता ही करूयात. इथं 5च लिहायचे, जी वरच जेवढ्या आहेत तेवढ्याच करायच्या. आपण इथं 5 रेषा वडल्यात. आता आपण 3 काढूयात त्याच्यातून. आता 3 काढले, आता आपले उरले आहेत टोटल 2. तर आपण 2 लिहून टाकूयात. आता इथं आहे आपल्याला 4 रेषा वाढायच्या. 4 वाढल्या, आपण 2 कट करणार आहोत. आपलं इथं आलं आहे 2, इथं रेषा उरल्या टोटल. तर आपण आता इथं 2 लिहून टाकूया. आला आपलं उत्तर 223. मग आपण इथं लिहून टाकायचं आहे 223. आता आपण खालचं पाहूया. आपण हे जी इथं टाकूयात ह्याच्यावानी मांडणी. आता बघू. आता आपण ह्याची ही करूयात मांडणी कशी टाकायची ते आता पाहूयात. आता इथं आपल्याला 3 रेषा टाकून घ्यायच्या आहेत. 3 टाकल्या, आता आपण 2 कट करूयात. आपल्याला आला उत्तर 1 उरली. खालचं आहे, आता ही बघूयात. आता आपण 9 मधून 2 गेले. आता आपण पाहूया ह्याचे 9 रेषा वाढायच्या आहेत. 9 रेषा वाढल्यात. आता आपण 2 कट करायचे आहेत. 1 3 4 5 6 7. आता आपले इथं आले आहेत 7 टोटल. आपण 7 लिहून टाकायचं. आता इथं 4 मधून 2 च करायचं आहे. आता आपण 2 काढून टाकू. आले आपले 2, इथं पण 2 राहिले आहेत टोटल. आता आपले ही 2 झाले आहेत. हे नक्की तुम्ही कमेंट. आता इथं ही झालं आहे, आपल्याला कळलं उत्तर. आता तुम्ही कमेंट बॉक्स मध्ये ह्याचं सांगा नक्की. धन्यवाद.